नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. विषय खूप महत्त्वाचा आहे. महत्त्वाचा म्हणजे गेल्या वीस महिन्यामध्ये न चर्चेत आलेला पण अचानक चर्चेत आलेला विषय म्हणजे परळीचे जे Mahadev Munde आहेत यांची हत्या. आता हा जो तपास आहे तो एस आय टीकडे देण्यात आलेला आहे. एस आय टी याच्यावरती तपास पुढला करणार आहे. आता यामध्ये काही प्रश्न निर्माण होतात. आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे वीस महिन्यापासनं हे प्रकरण मागे का पडलं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे म्हणजे वीस महिन्यामध्ये यावरती कोणत्याही प्रकारे का दखल घेतली नसावी. म्हणजे हत्या झाली आणि त्यावरती कोणतीच चौकशी न होणे किंवा आरोपी माहिती नसणे, आरोपीपर्यंत पोलीस यंत्रणा न पोचू शकणे, म्हणजे असा काय प्रॉब्लेम असू शकतो, हाही तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यानंतर अचानक हा महाराष्ट्रासमोर ही घटना आली आणि ह्या घटनेवरती आता वेगवेगळ्या अँगलनी चर्चा होताना दिसते. आणि याचे धागे दोरे जे आहेत ते वाल्मिक कराड यांच्याशी जोडले चाललेत आणि वाल्मिक कराड हे ऑलरेडी जेलमध्ये आहेत देशमुख या प्रकरणामुळे. देशमुख प्रकरणामधले ते मुख्य आरोपी पण आहेत, मुख्य आरोपी ते झालेले आहेत, केलेलं आहे त्यांना. आता सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं कनेक्शन हे ह्या प्रकरणाशी आहे. आता त्यांचं कनेक्शन आहे आणि त्यांच्या मुलाची इन्व्हॉल्वमेंट आहे, दोन्ही मुलाची ह्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे असं सुरेश धस बोलले होते. आता देशमुख यांचं प्रकरण पहिल्यांदा मांडणारे सभागृहामध्ये हे सुरेश धसच होते. त्यानंतर महादेव मुंडेच्या प्रकरणामध्ये सुरुवात करणारे पण सुरेश धसच आहेत. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की वाल्मिक कराड यांची दोन्ही मुलं ह्या प्रकरणामध्ये, हत्येच्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे शेवटी. आता यामध्ये त्यांच्यावरती आरोप होतानाच त्यांच्यावरती आरोप होताना वाल्मिक कराडवरती आता महादेव मुंडेच्या हत्येचे पण आरोप होताना दिसत आहेत. आता त्यासोबतच जे महत्त्वाची जी माहिती समोर आज येते ती म्हणजे खुद्द वाल्मिक कराड यांचाच मुलगा सांगतोय की आमचं या प्रकरणाशी काही संबंध नाही. आता कोणी म्हणत नाही की आमचा संबंध आहे, ते त्यांची बाजू सांगतायत. पण आता ह्या पलीकडे जाऊन त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे, ते म्हणजे की ते स्वतः मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे पत्र लिहून तक्रार करणार आहेत की या प्रकरणाची सी बी आय चौकशी झाली पाहिजे, सी बी आय चौकशी झाली पाहिजे. आणि ते स्वतः म्हणतायत, म्हणजे वाल्मिक कराडचा मुलगाच म्हणतोय की या प्रकरणामध्ये सी बी आय चौकशी झाली पाहिजे, दोषीवरती कारवाई झाली पाहिजे. आता कन्फ्युजिंग हे आहे, आता महाराष्ट्र महाराष्ट्रामधल्या सामान्य जनतेला हा प्रश्न पडतो की मग नेमकं आरोपी कोण? ज्यांना आरोप ज्यांच्यावरती होत आहेत तोच चौकशीची मागणी करणार आहे असं म्हणतोय, तर मग आरोपी कोण? तर हा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे, याच्यावरती एस आय टी नेमलेली आहे. पण त्यामधले काही महत्त्वाच्या गोष्टी जे वाल्मिक कराड यांच्या मुलांनी सांगितलेल्या काही महत्त्वाच्या गोष्टी त्या आज आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यापूर्वी Mahadev Munde यांना न्याय मिळणार, न्याय मिळावा यासाठी झटणारी मंडळी पण आता भरपूर समोर आलेली आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आता जे बीडला आंदोलनासाठी जे मेळावा झाला, जरांगे पाटील तिथे गेले, जरांगे पाटलांनीही तिथे काही गोष्टी बोलल्या आणि यामुळे हे प्रकरण पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पसरलं आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात या घटनेची आता चर्चा होते. आता वाल्मिक कराड यांच्या मुलाचं म्हणणं असं आहे की यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे मला काही मुद्दे असे वाटले. आता ह्याच्यामध्ये सुरेश धस आहेतच म्हणजे आरोप करणारे, त्यासोबत बाळा बांगर यांचे पण सध्या काही एक दोन व्हिडिओमध्ये व्हायरल झाले आणि त्यांनी पण महादेव मुंडेचं प्रकरणाला वरती आणण्याचं काम केलं. आणि असे हे जे घटना आहेत अशा मुळात व्हायलाच नाही पाहिजे, या खूप दुर्दैवी घटना आहेत आणि ज्यांनी कोणी असं क्रूर कृत्य केलेलं आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे हे शंभर टक्के, यामध्ये कोणतेही काही दुमत नाही. पण आता वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराडच म्हणतोय की पहिली गोष्ट त्यामध्ये की ते सी बी आय चौकशी मागणी करणार मुख्यमंत्र्याला पत्र लिहून. दुसरी गोष्ट ते अशी म्हणतायत की मुख्यमंत्र्यांनी आम्हालाही वेळ द्यावा, आमचीही बाजू ऐकून घ्यावी. तिसरी गोष्ट असं म्हणतायत ती सगळ्यात महत्त्वाची, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, की आमचा महादेव मुंडेशी काहीच संबंध नाही, ना आम्ही दोघं भाऊ ओळखतो त्यांना, ना आमचे वडील त्यांना ओळखत होते. हे त्यांच्या म्हणजे स्टेटमेंटमधला महत्त्वाचा भाग म्हणजे आम्ही त्यांना ओळखत नव्हतो. पण आता त्याच्यामध्ये अजून एक कन्फ्युजिंग गोष्ट आहे की ज्या दिवशी Mahadev Munde यांची हत्या झाली ते म्हणतात की माझे वडील त्या दिवशी त्यांच्या सासऱ्यासोबत तिरुपतीला होते. आता कोणालाही इथे प्रश्न पडेलच ना की सासऱ्याला हे ओळखत होते, त्यांच्यासोबत ते तिरुपतीला होते म्हटल्यावरती सासऱ्यासोबत संबंध होते वाल्मिक कराडांचे, म्हणजे महादेव मुंडेच्या सासऱ्याला ते ओळखत होते असं आता हे बातमी सरकारनामाने दिलेली आहे, त्या बातमीमध्ये नमूद आहे की ते त्यांच्या सासऱ्यासोबत तिरुपतीला होते पण महादेव मुंडेला ओळखत नव्हते. हा नोटेड पॉईंट आहे आणि महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे ते महादेव मुंडेला पण ओळखत असावेत का नसावेत हा आता इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे, ते एस आय टीच्या चौकशीमध्ये ते पुढं येणारच आहे. आता त्याहून पलीकडे या तीन ज्या गोष्टी आहेत त्या खूपच महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट, सुशील कराड हा म्हणतोय की सी बी आय चौकशी आम्ही मुख्यमंत्र्याकडे मागणी करणार, मुख्यमंत्र्यांनीही आम्हाला वेळ द्यावा, आमची बाजू आम्ही मांडणार. आणि तिसरी गोष्ट, आमचा त्या Mahadev Munde यांच्याशी काही संबंध नव्हता, आम्ही त्यांना ओळखत पण नव्हतो, आम्ही दोघं भाऊ पण ओळखत नव्हतो आणि आमचे वडील पण ओळखत नव्हते, असं सुशील कराड यांचं म्हणणं आहे. त्यामुळं आता हे कन्फ्युजन थोडं वाढलेलं आहे. कन्फ्युजन वाढलं आणि त्यावरून त्यांनी चौथी गोष्ट बोललेली आहे की ज्या दिवशी त्यांची हत्या झाली होती त्या दिवशी सुशील कराडचे वडील म्हणजे वाल्मिक कराड आणि महादेव मुंडेचे सासरे हे तिरुपतीमध्ये होते. आणि पाचवी गोष्ट सर्वात महत्त्वाची त्यांच्या बोलण्यामधली किंवा त्यांच्या मुद्द्यामधली ही होती की ह्याला जे महादेव मुंडेच्या जे पत्नी आहेत त्यांना कोणीतरी ऑफर दिली असावी किंवा त्यांना कोणीतरी प्रोत्साहन देत असावं या गोष्टीसाठी. ही एक गोष्टी वीस महिन्यानंतर पुन्हा बाहेर येत आहेत. तर मित्रांनो, हे महाराष्ट्राचं खूप दुर्दैव आहे की हे एखादी मर्डर होतो आणि त्या मर्डरमधला आरोपी भेटत नाही. सेम गोष्ट देशमुख यांच्या बाबतीमध्ये पण झाली. कृष्णा आंधळे अजून पोलिसाच्या हाती नाही, कृष्णा आंधळे अजून पोलिसांना हुलकावणी देतोय. म्हणजे हे अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. मर्डर करणारा व्यक्ती हा पोलिसांना सापडत नाही महिनो, एक दोन दिवस नाही. तर यावरती आता पोलीसही प्रयत्न करत असतील, इन्व्हेस्टिगेशन त्यांचंही चालू असेल, पण या अशा गोष्टीला जे खतपाणी घालते किंवा अशा गोष्टीला जो प्रोत्साहन देते, अशा गोष्टी जो कोणी घडून घेते, अशा गोष्टी करण्यासाठी जो कोणी पुढे येऊन ह्या कृत्य करते, या सर्वांना एका लाईनला थांबवून शिक्षा दिली पाहिजे. या सर्व ह्यामध्ये दोषी आहेत, सर्वांना कडक कारवाई करावी, कडक जी काही शिक्षा आहे ती यांना झाली पाहिजे. आणि जे पीडित आहेत, जे आता ह्या हयात नाही आहेत, जसं की आता Mahadev Munde असतील, देशमुख असतील, यांच्या परिवाराला न्याय मिळावा, यांच्या आरोपीला शिक्षा होऊन, हे असं प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाचं किंवा महाराष्ट्रामध्ये ही घटना, दोन्ही घटना प्रचलित झाल्या आहेत, त्या सर्वांचं असं म्हणणं आहे. तर एकंदरीत विश्लेषणाचा भाग हाच होता की वाल्मिक कराड यांच्या मुलांचं स्टेटमेंट. तर आता येणाऱ्या काळामध्ये अजून ह्या गोष्टीबद्दल काय अपडेटेड असेल तर नक्की आपण मांडू. मी सकाळीच एक ह्या गो घटनेवरती व्हिडिओ बनवला होता, तो अनेक लोकांनी बघितला, म्हणजे भरपूर लोकांपर्यंत तो महाराष्ट्रामध्ये गेला. तर हे पुन्हा बोलण्याचं कारण म्हणजे आलेलं पुढं स्टेटमेंट. अजून काही घटना असतील तर आपण नक्की त्यावरती बोलू. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमचं जे फेसबुक पेज आहे त्याला फॉलो करा, लाईक करा. यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दैनिक चालू वार्ता हे नेहमी आपल्याला सत्य किंवा सत्य घटनेचा जो काही संदर्भ आहे तो देण्याचा प्रयत्न करेल. आणि आम्ही ज्या काही चालू घडामोडी आहेत त्याच्याशी महाराष्ट्रातलं राजकारण असेल, अर्थकारण असेल, ज्या काही गोष्टी आहेत त्या अपडेटेड आम्ही असतो. तर त्यामुळे आमच्या फेसबुक पेजला स फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.